MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
आगीचे तांडव, आगीत फॅशन सेलचे दुकान जळून खाक. घाटंजी येथे 17 डिसेंबर मंगळवारला सकाळी 9 वाजताच्या दरम्यान घाटंजी शहरातील राम फटाका सेंटर परिसरातील बिल्डिंगमधील A1 कापड दुकानाला आग. यात दोन दुकाने जळून खाक. स्थानिक नगरपंचायत प्रशासन, घाटंजी अग्निशमन दल, पोलीस यंत्रणा यांनी सतर्कतेने आग आटोक्यात आणल्याने मोठी हानी टळली. यवतमाळ येथील अग्निशमन दल सुद्धा यावेळी विनाविलंब पोहोचली, तेव्हा मात्र आग आटोक्यात आलेली होती. MAREGAON WARTA, Raju Chavan, Ghatanji.